नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज प्रकाश आंबेडकर यांनी सुप्रीम कोर्टाने सुमोटोवर मागासवर्गीयांचे वर्गीकरण आणि त्यांच्या जागेमध्ये लावलेला क्रिमिलेयर याबद्दल बोलताना हे घटनेच्या संरचनेच्या विरोधात आहे असं वक्तव्य केलेलं आहे आणि या जजमेंटला आपण आव्हान देणार असल्याचं जाहीर केलेलं आहे. प्रकाश आंबेडकर हे वंचित बहुजन आघाडीचे नेते असून महाराष्ट्रामध्ये त्यांनी संपूर्ण मागासवर्गीय लोकांना संघटित करण्याचं काम चालू केलेलं आहे आणि घटनेने दिलेले जे काही अधिकार आहे ते अधिकार सर्वसामान्यापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रकाश आंबेडकर हे पोट तिडकीने काम करत आहेत आणि संपूर्ण देशामध्ये आंबेडकरवाद रुजला पाहिजे आणि आंबेडकरी जनता ही अन्याय सहन करणार नाही आणि त्या दृष्टीनं संपूर्ण आंबेडकरी जनता प्रकाश आंबेडकरांच्या पाठीशी उभं राहणं गरजेचं आहे. आणि त्या दृष्टीनं प्रकाश आंबेडकरांची भूमिका ही महत्त्वाची आहे, कारण कोर्टामध्ये देणारे निर्णय हे ठराविक जातीचेच असल्यामुळे, जातीचं वर्चस्व या कोर्टावर असल्यामुळे आणि ही मंडळी भांडवलदार लोकांना फायदेशीर व्हावी असंच एकंदर निर्णय घेत असल्यामुळे या प्रत्येक निर्णयाच्या विरुद्ध सखोल अभ्यास करणं आंबेडकरी जनतेला आवश्यक आहे. आणि त्या दृष्टीनं घटना शाबूत राहावी, घटनेने सर्वसामान्य दिलेले अधिकार ही साबूत राहिले पाहिजे, त्या दृष्टीनं प्रकाश आंबेडकर हे प्रयत्न करत आहेत आणि त्या दृष्टीनं आंबेडकरी जनतेने देखील त्यांच्या पाठीशी भक्कम उभं राहणं गरजेचं आहे. आरक्षणामध्ये क्रिमिनल आणणं म्हणजे आरक्षणाच्या मूलभूत ढाच्यालाच हात घालण्यासारखं आहे. आरक्षण म्हणजे काय गरिबी हटावचा कार्यक्रम नाही. जो समाज सामाजिक दृष्ट्या पिडलेला आहे अशा सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या अप्रगत असलेला जो समाज आहे या सामाजिक विषमतेला तोडगा म्हणून या समाजावर पिढ्यानपिढ्या झालेला अन्याय दूर व्हावा आणि त्यांना कुठेतरी सत्तेचा वाटा मिळावा म्हणून स्वातंत्र्य मिळाल्यानंतर या राखीव जागा ठेवण्यात आलेल्या आहेत आणि या राखीव जागा कशा जनतेपर्यंत जाणार नाहीत, पोचणार नाहीत याची दक्षता ही तथाकथित जे काही राजकर्ते आहेत तथा त्यांनी नेमलेले जे काही जज मंडळी आहे, मीडियामध्ये आहे, ही लोकांना चुकीचं गाईडलाईन्स करते आहे.
सुप्रीम कोर्टाचा निर्णय देखील संरचनेच्या ढाचेला भंग करणारा आहे. आणि त्यामुळं आता कुठेतरी आंबेडकरी जनता ही जागृत झालेली आहे आणि जागृत होणं गरजेचं आहे. किती दिवस तुम्ही काँग्रेस, राष्ट्रवादी, सेना तथा भारतीय जनता पार्टी यांच्या उच्चवर्गीय पक्षाच्या गुलामगिरी सहन करणार? आणि या दृष्टीनं प्रकाश आंबेडकरची वंचित आघाडी ही प्रयत्न आहे आणि वंचित आघाडीने त्या दृष्टीनं 2024च्या विधानसभेमध्ये आपले उमेदवार उभे केलेले आहेत. म्हणून सर्व मागासवर्गीय लोकांनी, आंबेडकरी जनतेने प्रकाश आंबेडकरांच्या पाठीशी उभं राहावं आणि त्यांना मतदान करावं. 8 ते 10% मतदान जर वंचित आघाडीला महाराष्ट्रामध्ये झालं तर वंचित आघाडी राज्यस्तरीय पक्ष म्हणून मान्यता मिळेल आणि काही आमदार जरी आपण निवडून आणले तरी ती राज्यस्तरीय असा पक्ष होईल आणि आगामी ज्या ज्या काही राजकीय वाटचाली होतात त्याला खंबीर उभं राहता येईल, कार्यकर्त्यांना बळ करता येईल. आणि त्या दृष्टीने सर्व आंबेडकरी जनतेने प्रकाश आंबेडकरांच्या पाठीशी उभं राहून त्यांचे हातभार घट्ट करणे हे आवश्यक आहे. आणि त्या दृष्टीने आंबेडकर जनतेमध्ये विचारमंथन चालू आहे. याबद्दल आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.